नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 11 जानेवारी 2025 रोजीचा आजचा मी चाळीसगावचा स्पेशल शर्यतीच्या वासरांचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे वासरं, शर्यतीचे वासरं आलेले बाजारामध्ये. संपूर्ण वासरांच्या किमती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकच नंबर क्वालिटीचे वासरं आणलेले आहे मित्रांनो आपल्या पप्पू बोराडे यांनी. पप्पू भाऊ बोराडे यांच्या धावणी आपण आलेलो आहे.
एक नंबर.
एकच नंबर क्वालिटी.
11 वाजता आहे.
पहा मित्रांनो, वासरा आदात आहे.
पुरे टॉप वासर आहे. 11च्या 11 वाजता.
काय किंमत आहे भाऊ?
65,000 रुपये सांगायचे, 55ला फायनल.
जोडीची 65, 55ला द्यायची का?
65. 55ला देऊन टाकू.
पब्लिक फुल आहे हा खरेदीला, करंट फुल.
फुल पब्लिक वासरा बी करंट बोले. आठ एक नंबर, दोन नंबर सोडून पकड उसको, एक दोन नंबर के छोड़ के लागे.
एकच नंबर वासर आहे.
दोन नंबर वाला.
पहा मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे मित्रांनो. आदत बच्चे. पहा मित्रांनो, क्वालिटी पहा. पहा मित्रांनो क्वालिटी, इसको बोलते क्वालिटी. याची काय ऑफर आहे?
याचे 31,000 सांगायचे, 27,000 द्यायचा.
31,000 सांगायचे,
27,000 देऊन टाकू उभे.
27,000ला द्यायचं आहे. 31,000 रुपये किंमत आहे मित्रांनो, 27,000ला द्यायचं आहे. सगळे वर्ष एका वर्षाच्या खालचेच आहे हा.
सलमान इसको छोड गेला. पुरे टॉप वासरा. एक वर्षाच्या खालचे पुरे वासरा, पुरे टॉप वासरा.
पूर्ण वासर टॉप वासर आहे मित्रांनो, टॉप, एकदम टॉपचे वासर आहे, एकदम टॉप क्वालिटी मित्रांनो. पूर्ण वासर बघू शकता मित्रांनो, रायबागचा माल आहे. याची काय सांगता?
याचे 33,000 रुपये, 28,000ला द्यायचा.
याचे 33,000, 28,000ला द्यायचा आहे मित्रांनो. 33,000 रुपये किंमत आहे.
पुरं टॉप वासरा आहे.
याचा काय सांगता?
कोणाचे जोडी नाही, शेतकऱ्यांनी दिली देऊन टाकू.
जोडी काही? याचा काय सांगता मग? सिंगलचा काय?
एक 35 सांगायचे, 27ला देऊन टाकायचा.
27ला देऊन टाकायचा.
हा सिंगल.
आणि जोडीचा काय सांगता डायरेक्ट?
जोडी 55,000 देऊन टाकू डायरेक्ट फायनल.
55ला देऊन टाकू.
हा
आपला नाद नाही करायचा वासरांच्या बाबतीत.
नाद नाही करायचा वासरांच्या बाऱ्यामध्ये.
हा, एकदम टॉप वासर आहे.
टॉप वासरा एकदम.
हे किती आहे?
10 वासरा 11 वासरा आपले.
हे पूर्ण 10-11 वासर आहे. याचे काय सांगता?
याचे 26,000 द्यायचा उभे.
26,000ला द्यायचा.
हा पुरं कोणता बी वासरू घ्या, 25च्या पुढेच घ्यावं लागेल.
हा कितीला द्यायचा? 25च्या पुढंच घ्यावं लागल.
25च्या पुढेच घ्यावं लागेल, इकडे यावर नाही होणार.
हा, क्वालिटी पाहून किंमत आहे.
क्वालिटीची किंमत होईल. वस्तू टॉप आहे, पैसे बी टॉपच घेऊ.
टॉपच घेऊ. हा हा, वस्तू पहा मित्रांनो,
हा भंगारमध्ये भंगार घेऊ. बंद करा.
पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचे वासरं आपल्या पप्पू दादा बोराडे यांच्या दावणीला विक्रीसाठी उपलब्ध असतात. चाळीसगाव मार्केटमध्ये एकदम टॉप वासरं भाऊकडे उपलब्ध असतात. ज्यांना खरेदी करायचे असतील भाऊला नक्की कॉल करा आणि अशा प्रकारचे वासरं खरेदी करा मित्रांनो. बघू शकता. आपला मोबाईल नंबर सांगा भाऊ.
8459429263, पप्पू बोराडे, चाळीसगाव.
पप्पू बोराडे, चाळीसगाव, स्पेशल वासरांचे व्यापारी.
स्पेशल वासरा.
स्पेशल वासरू.
पूर्ण रायबागचा माल असतो मित्रांनो, कर्नाटक, एकच नंबर क्वालिटी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. तुमच्या काही कमेंट्स असतील ते कमेंटद्वारे कळवा मित्रांनो.
पैसे दादा फिर ऐसी जाडी शिंगटी वाले नहीं ना हो.
सांग ना मग नेमका.
बोलो कितने ले रहे बोलो.
बरं, 22 ला देतो का?
27 को लेने
जाऊ दे.
देने का 27 को बोलो.
दे.
देने का सिर्फ बोलो, भाव नहीं करने की. 27 को ले रहे क्या?
22 को.
22 को 23 को नहीं दादा.
22 मागता का?
22 ला मागते. वस्तू आहे, वस्तूचे पैसे आहे.
झेंडी टाकतो गोरा डायरेक्ट झेंडी.
35ला द्यायचंय.
35 नाही, फायनल 24,000 रुपये देऊ नको आपण.
24लाच असं आहे का?
हो.
जब 25 का
फक्त अनुरा करा, उघडं मत करो तुम्हाला.
24ला द्यायचंय मित्रांनो.
कब गोरी मागे जा.
हा आहे.
2 दिवस पहिले कब दिले? आणि
या दादा, फिरून या. 22,000 रुपये मागताय, देत नाही दादा. फायनल 24,000 रुपये कोणी बी घ्या.
22ला नाही. कोणी बी घ्या.
हो. किती गोरा की जायचा अगर.
24,000ला फायनल द्यायचं आहे मित्रांनो, पाहू शकता.
नाही हो, तू बोले नाही खाली हा बोल ना ऐसी रंगो बोलना.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण भैया भाऊ चौधरी यांच्या धावणीवर आलेलो आहे. त्यांचे चिरंजीव रोहित भाऊ आपल्या सोबत आहे. भाऊ, किती बैल आहे आपल्या धावणीला?
आपल्याकडे 28.
28 बैल आहे. याचं काय सांगताय?
याचे सांगायला 51,000.
51,000 आहे का?
हा.
दाताला कसं आहे ते?
दाताला दोन दात आहे. नाही, आदात आहे.
दाताला दोन दात आहे. हे आदत आहे का?
हा.
याची कशी बोली राहील? टांग्याला झोपेल आहे का?
नाही, आपण नाही देतो.
आपण नाही झोपत. फायनल काय?
फायनल द्यायचे 50.
50ला. याचं काय सांगता?
याचे सांगायला 55.
याचे सांगायला 55 आहे.
हा.
हा कसा आहे?
हा बी आदात आहे.
दोन. हा बी आदत आहे का?
सगळे आजच माल आहे आज.
आदत माल आहे का?
हो.
फायनल किती द्यायचा?
काय सांगितलं रे रोहित?
याचे 51.
51, हा 45ला देऊ पाहिजे.
45ला.
हो.
हा.
हे बी आजच बच्च प्युअर मद्रास.
प्युअर मद्रास बच्चे आहे. याचं काय सांगता?
याचे बी सांगायला 55,000.
55,000.
हो.
हा दोन दात आहे.
टांग्याला झोपेल आहे.
हो, फुल शर्यतीचे करंट वासरे आहे.
फुलकरण वासर आहे.
हा दोन दात आहे.
हा दोन दात आहे का?
हा दोनदाच आहे.
हा दोन दात आहे.
हा एक दिला.
शर्यतीला चालू, एकच नंबर.
हा, याचे सांगायला 51,000.
51,000 आहे.
हो, हा बी 45ला देऊ पाहिजे.
45ला.
हा दिला 50.
हा 50ला दिला का सर?
याचे आपण 61,000 सांगत होतो.
हा.
सकाळी दिला 50.
50ला देऊन टाकला.
हो, दोन दात बच्चा होता.
दोन दात बच्चा होता. फुलकरण वस्तू माल आपल्याकडं.
एक नंबर क्वालिटीचा माल भेटल.
एक नंबर क्वालिटीचा माल भेटून जाईल.
हो.
हेच आहे चिरंजीव.
कोण?
मालक.
हे आता इकडे किती? इकडे किती?
इकडे वास पूर्ण वास आपल्याचे.
याचं काय सांगता?
त्या पेचे.
हा.
आदात आहे.
ते आदत आहे.
याचं?
त्याची 51,000.
51,000.
हो.
माप लय मोठं आहे.
हो.
मोठे माप.
हो.
याचं काय सांगता?
नंबर.
हा म्हैसूर चार दाते.
चार दाते.
हो.
याचं?
त्याचे 41,000.
41,000.
हो.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव चेतन चौधरी.
हा.
मोबाईल नंबर 9665 37 77 32.
हा. रोहित भाऊ, आपला नंबर सांगा.
रोहित चौधरी, 8766451270.
आपल्याकडे टॉप टॉप क्वालिटीचे वासरं भेटून जातील.
हा.
आपले वासरं बघूया. इकडं म्हैसूर आहे का?
हा.
याची काय सांगता?
याची सांगायला 55.
याची सांगायला 55 आहे.
फायनल 45,000.
एकदम शिंग, एक नंबर शिंग आहे त्याच्या.
चार दाते.
चार दाते.
कमी जास्त करून
कमी जास्त करून घेऊ. हे कसं आहे दादाला?
हा, दोन दाते.
हा दोन दात आहे का? काय सांगता याचं?
याचे सांगायला 45 आहे.
सांगायला 45 आहे.
हा, 40,000 फायनल.
40,000ला फायनल द्यायचं आहे.
2-1 हजार कमी जास्त करून घेऊ.
2-1 हजार कमी जास्त करून घेऊ. एक नंबर वस्तू आहे. याचं काय सांगता?
हा, दोन दाते.
दोन दाती आहे. किती सांगताय किंमत?
याचे सांगायला 45 आहे.
45,000 रुपये किंमत आहे.
याचे बी फायनल 40 घे.
40ला देऊन टाकू. याचं?
याचे सांगायला 55 आहे.
याचे सांगायला 55 आहे.
45 फायनल.
45 फायनल. याचं?
याचं सांगायला 50.
50 आहे.
हा.
कितीला द्यायचं?
फायनल 45 46.
45 46ला. म्हणजे आधा दोन दात वासरं साधारण 35, 40, 45, 50, 55 पर्यंत रेंज असते यांची.
होऊन जाईल.
याचं?
याचं सांगायला 45 आहे.
हा.
फायनल घ्यायचे 40.
फायनल 40ला. 40,000 रुपये फायनल.
फायनल.
याचं?
याचे सांगायला 51 आहे.
51,000.
हा.
हा.
फायनल 45 घ्यायचे, 35ला मागताय.
35,000ला द्यायचंय. मागताय का?
हा.
मग कितीला द्यायचं?
फायनल 45ला.
45ला.
हा, नाही, आता ते.
त्याच्या खाली नाही? वस्तू पाहून किंमत.
हा.
याचं?
याच्या सांगायला 40 आहे.
40 आहे.
फायनल 35.
फायनल 35. वस्तूच क्वालिटी आणतो आपण. हा.
याचे बी सांगायला 40 आहे.
याचे बी सांगायला 40 आहे. कितीला द्यायचं आहे?
35.
35ला द्यायचं.
याचे सांगायला 45 घ्यायचे 40.
हे पण 40ला द्यायचं आहे का?
हा.
फायनल 40,000 रुपये किंमत आहे.
हा, हा, नाही.
हा हार नाही.
हा.
याची काय किंमत आहे भाऊ?
याची सांगायला 51 आहे.
हा.
घ्यायचे 45.
45.
हा.
दादा, तेरी नोट, कोई जबरदस्ती नहीं.
चलो ये लो 32.
अरे नहीं रे, नहीं रे, अरे नहीं नहीं, अरे नहीं नहीं नहीं, कोई डरो मत.
जान
ये लो, ये लो नोट तुम्हारे.
गरीब लोग येऊ बी बाहेर गावचे आहे गोरते.
फिर क्या डालाबादी.
अरे क्या बात है?
यार, खर्चा पानी भाड़ा थोड़ा है उनको.
अरे कोई दादा, तुम्हारे को दिल से लेना होगा. बच्चे की जबान चले जाए 35,000 की. पहला जब तुमने 35 बोले, ये तुम्हारे को लेना है करके बात है. हाँ हाँ.
25 से 30 बोले. 32,000 का आखिरी बोल दिए.
अरे दादा, अरे 32 तो बोल रहे ना, क्या फायदा हो रहा
32,000 का ले रे भाई, जा रे.
मारा शेर, मारा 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 लिया, मारा मारा लिया, बरोबर द्या.
हो? अरे काय मारता, कोणावर मारता? वासरू बी चांगला आहे ना मग.
गरीब लोक आहे, बाहेर गावून आले ते नावावर.
क्या रे भाई?
मारा, चल देऊ दांदो.
35,000 डबल थाप झाली, डबल 35,000 रुपयाला दिलेला आहे फक्त.
35 ला दिलेला आहे. लाडू नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आज?
आहे ना तीन एक जोडे, तीन चार जोडे.
तीन एक जोड्या, तीन चार जोड्या. कसे?
ते सांगायचे 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये किंमत आहे.
आधा ते आधा.
दाताला आदत आहे का? बोली कशी यांची?
गाडीला चालू आहे.
गाडीला चालू.
हो,
एकच नंबर वासर आहे मित्रांनो. कामाला चालू आहे का?
मागे पुढं गाडीला फक्त आदत.
फक्त गाडीला. नवीन वासर आहे, थोडी सवय लावावं लागेल.
हो, म्हणून सवय लावून सर पुरे म्हणजे डायरेक्ट 10 वर्ष बदलाचं काम नाही राहत.
10 वर्षाचा धडा आहे.
10 वर्ष ते इकडं दोन आहेत.
क्वालिटी एकच नंबर आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, व्यवहारात बसले ना तुमच्या यूट्यूब चॅनल आल्यानंतर अजून 1.11ला फायनल द्यायची.
कितीपर्यंत होईल या जोडीचे फायनल? लांबून जर शेतकरी आले तर 80 एक होईल का?
हो, 1.25 लाख सांगायचे. नाही, 80ला 90ला तर कालच मागत होते.
मागत होते का?
हो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त करून टाकू.